नमस्कार, सोनीज किचन या व्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर आजच्या रेसिपीमध्ये आपण बघणार आहोत घरच्या घरी आणि कमी साहित्यात आणि घरच्या साहित्यातच मॅंगो केक. अगदी सोपी पद्धत आहे आणि झटपट होणारा केक आहे. तर बऱ्याच आपण ह्याच्या आधी पण मँगोच्या रेसिपी बघितलेल्या आहेत, म्हणजे आंब्यापासून काय पदार्थ बनवायचे ते सुद्धा मी शेअर केलेले आहेत. अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना तर प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. काही टिप्स आणि ट्रिक्स आहेत आणि परफेक्ट असं प्रमाण मी घेऊन हा मॅंगो केक घरच्या घरी तयार केलेला आहे. तर चला आता वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. मॅंगो केक बनवण्यासाठी इथं मी रव्याचा वापर केलेला आहे. जर का तुम्हाला रवा वापरायचा नसेल तुम्ही मैदासुद्धा घेऊ शकता. तर इथं मी एक वाटी एवढा बारीक रवा घेतलेला आहे. बारीक नसेल तर तुम्ही जो जाड रवा असतो तो मिक्सरमध्ये फिरवून घेतला तरी चालेल. इथं मी एक वाटी रव्यासाठी अर्धी वाटी साखर घेतलेली आहे. तर हे प्रमाण परफेक्ट आहे. इथं मी एक आंब्याचा असं पल्प काढून घेतलेला आहे, असे तुकडे करून घेतलेले आहेत. आंबा पण चांगल्या प्रतीचा गोड बघून घ्यायचा आहे. एक वाटी दूध घेतलेलं आहे. तर हे दूध आहे रूम टेम्परेचर जरा थोडंसं कोमट दूध आहे. आता सगळ्यात पहिले आपल्याला रवा आणि साखर मिक्स करून घ्यायची आहे. त्यासाठी साखर आधी मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून बारीक अशी करून घ्यायची आहे. जर का तुमच्याकडे पिठी साखर असेल तर तुम्ही ती वापरू शकता, नसेल तर अशा प्रकारे साखर मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून बारीक अशी करून घेऊ शकता. आता इथं मी एक असं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये रवा घालून घेते आणि हे जी साखर बारीक केलेली आहे ती पण आपल्याला घालून घ्यायची आहे. तर साखरेचे प्रमाण तुम्ही तुमच्या गोडीनुसार कमी जास्त करू शकता. तर इथं मी थोडीशी साखरेची ठेवलेली आहे, एकदम नाही घातलेली, लागेल तर नंतर घालणारच आहे, पण मी थोडीशी ठेवलेली आहे. आता इथं आपल्याला साखर आणि जो रवा आहे तो छान असं मिक्सरच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचा आहे. रवा मी इथं चाळून घेतलेला आहे. चाळून घेतल्यामुळे काय होतं, आपला हलकासं होतं आणि जो केक आहे तो चांगला स्पॉन्जी असा बनतो. आता इथं मी जो पल्प काढून घेतलेला होता तो मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून घेणार आहे. बारीक असं आपल्याला करून घ्यायचं आहे. आता ह्याच्यातच मी तेल घालणार आहे. तर तेलाच्या ऐवजी तुम्ही तूप पण घालू शकता, पण तुपाने जरा थोडासा वेगळा वास येतो, त्याच्यामुळे इथं मी तेलाचा वापर करणार आहे. तेल पण आपल्याला जास्त कुठल्या वासाचं घ्यायचं नाही किंवा तीळ तेल वगैरे घ्यायचं नाही, रेग्युलर आपलं तेल घ्यायचं आहे. आता इथं मी चार आपले खायचे टेबलस्पून असतात पोहे ते घेणार आहे. तर मोजूनच घ्यायचे आहेत. तर तेलाचे प्रमाण पण परफेक्टच ठेवा, अजिबात जास्त किंवा कमी करू नका. कमी घेतलं तर त्याचे तुकडे पडतील आणि जास्त घेतलं तर एकदम असा चिवट असा तुमचा केक होईल. त्याच्यामुळे मी सांगितलेले प्रमाण परफेक्ट आहे. ह्याच्याप्रमाणे तुम्ही केक केला ना तर अजिबात तुमचा केक आहे तो बिघडणार नाही. आता इथं आपल्याला झाकण लावून छान असं मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून बारीक असं करून घ्यायचं आहे. एकदम बारीक अशी फाईन त्याची आमरस बनवून घ्यायचा आहे. आता इथं बघू शकता मी बारीक असं फिरवून घेतलेलं आहे. आता इथं आपल्याला रवा आणि साखर जे मिश्रण करून घेतलं होतं त्याच्यामध्येच हा घालून घ्यायचा आहे.
तर बघू शकता मस्त असं बारीक झालेलं आहे. जर का तुम्हाला आंब्या फिरवताना त्याच्यामध्ये तेल नसलं घालायचं तर ह्या स्टेजला तुम्ही नंतर तेल घालू शकता. आता एका आंब्याचा पल्प घेतलेला आहे, तर हे प्रमाण परफेक्ट आहे. वाटलंच तर तुम्हाला अजून जास्त घालायचं तुम्ही जास्तसुद्धा घालू शकता. आणि वाटलंच तर आम मँगो इन्सेन्स मिळतं ते सुद्धा तुम्ही घालू शकता जास्त फ्लेवरसाठी अजून. आता इथं मी विस्करच्या साहाय्याने छान असं मिश्रण मिक्स करून घेते. तर दूध घालायच्या आधी आपल्याला आधी असं मिक्स करून घ्यायचं आहे, एक जीव त्याचा करून घ्यायचा आहे. तर लक्षात ठेवायचं आपल्याला एका डायरेक्शनमध्ये फिरवून घ्यायचं आहे. जेव्हा आपण दूध वगैरे घालतो ना आता त्यावेळेस एका डायरेक्शनमध्ये आपल्याला मिश्रण फिरवून घ्यायचं आहे. जेव्हा तुम्ही केक बनवताल, जे पण तुम्ही बेकचे जे पण पदार्थ बनवताना तर त्यावेळेस आपल्याला एका डायरेक्शनमध्ये फिरवायचं असतं. आता इथं मी लागेल तेवढं दूध घालत आहे, तर एकदम दूध घालायचं नाही आपल्याला, लागेल तेवढं दूध घालायचं आहे. एकदम घातलं तर काय होईल, पातळ होईल. त्याच्यामुळे वाटेल तसं आपल्याला थोडं थोडं करून हे दूध घालून छान असं मिश्रण आपल्याला हलवून घ्यायचं आहे. तर बघू शकता अशा प्रकारे एका डायरेक्शनमध्ये मी फिरवून घेते. तर इथं मला अजून दुधाची कमी वाटत आहे म्हणून मी थोडंसं अजून दूध घालत आहे. तर बघू शकता अशा प्रकारे त्याची कन्सिस्टन्सी झालेली आहे. तर जास्त पण घट्ट ठेवू नका किंवा जास्त पण पातळ ठेवू नका, परफेक्ट असं आपल्याला इथं हे बॅटर तयार झालं पाहिजे. तर व्हिडिओ स्किप न करता बघा, शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुमचा केक आहे तो अजिबात बिघडणार. आता हे जे मिश्रण आहे ते आपल्याला झाकून ठेवायचं आहे. आता इथं राहिलेलं दूध आहे ते मी साईडला ठेवणार आहे, तर नंतर आपल्याला दूध लागणार आहे, त्याच्यामुळे मी अर्धी वाटी दूध आधी घातलं होतं. आता इथं आपल्याला झाकून ठेवून पंधरा ते वीस मिनिटासाठी ठेवायचं आहे, जेणेकरून जर रवा आहे तो छान असा फुलतो. ही पण टीप अजिबात विसरू नका किंवा हे स्टेज विसरू नका. ही स्टेप केल्यामुळे आपला केक आहे तो छान असा होतो. आता आपला रवा आहे तो चांगला फुलत आहे, भिजत आहे, तोपर्यंत आपल्याला पुढची स्टेप करायची आहे. तर त्यासाठी इथं मी कुकरचा डबा घेतलेला आहे. तर कुकरचा डबा आपल्याला वापरायचा आहे. तुमच्याकडे जो केक टीन असतो तर तो सुद्धा तुम्ही घेऊ शकता. तर इथं आपल्याला आधी तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजेच ग्रेस करून घ्यायचं आहे. असं केल्यामुळे काय होतं, जो आपला केक आहे तो छान असा तयार होतो, खाली लागत नाही. तर नंतर काय होतं, जास्त घाई गडबड होते, त्याच्यामुळे आधीच आपल्याला ही तयारी करून ठेवायची आहे. आता अजून एक इथं आपल्याला तयारी करायची आहे. तर इथं मी कुकरमध्ये हा केक आहे तो बेक करणार आहे. तर बघू शकता हा कुकर आहे तो केक आणि नॉन नानकटाई करूनच हा आपला कुकर आहे तो असा काळा पडलेला आहे. आता इथं माझ्याकडे पहिलंच मीठ होतं, बारीक असं मीठ घेतलेलं आहे. तर आपल्याला पहिलं ते खाली टाकून घ्यायचं आहे. तर ज्यावेळेस आपण असं मीठ वापरतो ना तर टाकून द्यायचं नाही, तसंच ठेवायचं आहे, जेणेकरून नंतर पुढे उपयोगी येतं. आता इथं मीठ चांगलं असं पसरून घ्यायचं आपल्याला, खाली जास्त पण घालू नका किंवा कमी पण घालू नका. आता इथं आपल्याला असं तयारी करून ठेवलं म्हणजे काय होतं की नंतर आपल्याला घाई गडबड होत नाही. आता आपल्याला हा जो कुकर आहे तो प्रीहीट करण्यासाठी ठेवायचा आहे. तर त्यासाठी इथं मी आता गॅस फुल केलेला आहे आणि इथं आपल्याला हा कुकर आहे तो प्रीहीट करण्यासाठी ठेवायचा आहे. आता इथं मी झाकण लावून आपल्याला गरम हा के कुकर करून घ्यायचा आहे. तर आता ही तर आपली एक स्टेप झाली करून. आता इथं आपल्याला जो कुकरचं भांडं आहे ना तर त्याला बटर पेपर लावून घेणार आहे. तर अशा प्रकारचा बटर के पेपर आहे तो मी असा कट करून घेतलेला आहे. तर बटर पेपर लावल्यामुळे पण काय होतं, केक आपला व्यवस्थित असा निघतो, अजिबात खाली चिटकत वगैरे नाही, छान असा निघतो. तर आपल्याला चांगला असा तिथं असा प्रेस करून घ्यायचा आहे. आता हे आपल्याला साईडला ठेवायचं आहे.
पंधरा ते वीस मिनटं झालेले आहेत आणि बघू शकता आपला जो रव्याचे मिश्रण आहे ते छान असं फुललेलं आहे. आणि इथं आता बघू शकता जरा थोडंसं दाटसर झालेलं आहे, म्हणजेच रवा फुलतो त्यावेळेस जरा थोडंसं घट्ट असं होतं, त्याच्यामुळे आपल्याला दूध बाजूला ठेवलं तर बघू शकता मगाशी कसं होतं आणि आता असं घट्ट झालेलं आहे. आता इथं मी अजून एक ट्रिक सांगणार आहे, जे आपला केक आहे तो छान असा फुलेल किंवा तयार होईल. आता इथं त्याच्या आधी मी थोडंसं दूध घालून हे मिश्रण आहे ते परत असं मिक्सरच्या साहाय्याने एक जीव करून घेते. तर त्यासाठी आपल्याला दूध साईडला ठेवायचं आहे आणि एकदम घालायचं नाही, लागेल तसं घालायचं आहे. तर बघू शकता आता दूध घातल्यावर परत आपलं जे मिश्रण आहे ते छान असं हलकं फुलकं झालेलं आहे किंवा असं पातळ असं झालेलं आहे. तर बघू शकता अशा प्रकारे तिथे कन्सिस्टन्सी झालेली आहे. आता इथं आपल्याला अजून एक स्टेप करायची आहे. तर इथं मी ई इनो न वापरता बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडर वापरणार आहे. तर इथं तुम्हाला इनो वापरायचा असेल ना तर तुम्हाला कुठला फ्लेवरचा असा इनो वापरायचा नाही, नॉर्मल असा आपल्याला इनोचं पॅकेट वापरायचं आहे, म्हणजे लेमन फ्लेवरचं वापरायचं आहे. इथं मी आता बेकिंग पावडर असते ना तर ते अर्धा टेबलस्पून घेतलेला आहे. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता अशा प्रकारे. तर बेकिंग पावडर तुम्हाला इझिली किराणा स्टोअरमध्ये कुठं पण मिळू शकतं. बेकिंग पावडरमुळे आपला केक आहे तो छान असा फुलतो आणि मस्त असं त्याचं टेक्स्चर पण होतं, त्याच्यामुळे आपल्याला बेकिंग पावडर वापरायचे आहे. आता इथं मी बेकिंग सोडा घेणार आहे. तर मी तुम्हाला मगाशीच म्हणलं की तुम्हाला दोन्ही पण वापरायचं असेल तुम्ही जो एक इनोचं पॅकेट असतं ना ते सुद्धा वापरू शकता, त्याने सुद्धा केक तुमचा छान असा होईल. आता इथं मी जो बेकिंग सोडा असतो ना तो सुद्धा अर्धा चमचा घेतलेला आहे. तर दोन्ही आपल्याला समप्रमाणात घ्यायचं आहे आणि हे प्रमाण परफेक्ट आहे. आता इथं आपल्याला थोडंसं त्याच्यावर दूध घालून मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघू शकता अर्धी वाटी होतं त्याच्यातलं मधलं थोडंसं अजून दूध राहिलेलं आहे. नंतर आपल्याला संपूर्ण दूध आहे ते वापरायचं आहे. आता इथं थोडंसं आता मी घालून परत छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडर घातल्यावर आपल्याला पटकन ही प्रोसेस करायची आहे. जास्त पण असं पटपट हलवायचं नाही, हलक्या हाताने आपल्याला मिश्रण आहे ते अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघू शकता अशी त्याची कन्सिस्टन्सी झालेली आहे. तर मला थोडंसं अजून घट्ट वाटत आहे. जर जे राहिलेलं दूध होतं ना ते मी आता घालून घेते आणि परत आपल्याला एक जीव असायचं करून घ्यायचं आहे. आता हे तर हे आपल्याला हे मिश्रण आहे ते परफेक्ट असं झालेलं आहे, छान असं झालेलं आहे. केकसाठी आपल्याला हे मिश्रण आहे ते तयार झालेलं आहे. जास्त पण हलवू नका, हलक्या हाताने आपल्याला मिश्रण हलवून घ्यायचं आहे. तर बघू शकता अशा प्रकारे ते झालेलं आहे. आता आपले मिश्रण तयार झालेलं आहे केक करण्यासाठी. आता आपण जो कुकरचा डबा ठेवला होता ना तयार करून त्याच्यामध्ये पटकन आपल्याला मिश्रण घालायचं आहे. तर पटकन आपल्याला ही प्रोसेस करायची असते. जेव्हा आपण बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा घालतो काय होतं त्याची जी प्रोसेस असते ना फुलण्याची ती पटकन फास्ट होते, त्याच्यामुळे पटकन आपल्याला ही प्रोसेस करून लगेच केक आपल्याला बेक करण्यासाठी ठेवायचा असतो. आता संपूर्ण जे मिश्रण आहे ते आता मी डब्यामध्ये घालून घेते.
इथं मी संपूर्ण मिश्रण घालून घेतलेलं आहे. अशा प्रकारे आपल्याला दोन तीन वेळा टॅप करायचा आहे, जेणेकरून काय होतं जी पण हवा त्याच्यामध्ये असते ना तर ती अशी निघून जाते. आपला केक आहे तो छान असा जाळीदार असा बनतो. आता इथं मी सजावटीसाठी टुटी फ्रुटी वापरणार आहे. जर तुमच्याकडे ड्रायफ्रूट्स असतील ना तर ते सुद्धा तुम्ही वापरू शकता, पण माझ्याकडे मी जी घरी टुटी फ्रुटी केलेली होती ना तर ती वापरणार आहे. तर अजूनही तुम्ही त्याचा व्हिडिओ बघितला असेल ना तर नक्कीच जाऊन बघा. मी कच्च्या पपईपासून टुटी फ्रुटी तयार केलेली आहे. इथं बघू शकता अशा प्रकारे टुटी फ्रुटी घालायची आहे. छान असं दिसायला पण मस्त दिसतं आणि टेस्ट पण अप्रतिम लागते. आता इथं आपल्याला हा केक आहे तो बेक करण्यासाठी ठेवायचा आहे आणि आपण कुकर पण आहे तो प्रीहीट करण्यासाठी ठेवलेला होता. तर चला आता बघूया. तर इथं मी कुकरमध्ये आधी खाली रिंग ठेवलेली होती. रिंग ठेवायची आहे. जर का तुमच्याकडे रिंग नसेल तर तुम्ही डिश पण ठेवू शकता. तर अशा प्रकारे ठेवून आपल्याला आता झाकून ठेवायचा आहे. तर इथं आपल्याला हा केक आहे तो तीस ते पस्तीस मिनिटासाठी बेक करून घ्यायचा आहे. तर आपल्याला मंद आचेवर हा केक आहे तो बेक करण्यासाठी ठेवायचा आहे. तर चला पस्तीस मिनिटांनी बघूया. तीस ते पस्तीस मिनिटं झालेले आहेत. आता आपण कुकरचं झाकण काढूया आणि बघूया आपला केक कसा तयार झालेला आहे. तर बघू शकता मस्त असा बेक पण झालेला आहे आणि छान असा फुललेला आहे. आता इथं आपल्याला चेक करायचं आहे, तर त्यासाठी इथं मी टूथपिक घेतलेली आहे. तर आपल्याला बघू शकता आता मी कडेला पण करत आहे आणि मध्ये पण करत आहे. तर एकदम क्लीन अशी आपली टूथपिक निघत आहे. तर तीन ठिकाणी मी चेक केलेला आहे. तर छान असा आपला केक आहे तो बेक झालेला आहे. तर बघू शकता मस्त अशी क्लीन टूथपिक निघलेली आहे. तर अजिबात आपल्याला एकदा कुकरमध्ये झाकणचं लावलं ना तर उघडायचं नाही. तीस मिनिटांनीच आपल्याला हा जो केक आहे तो बघायचा आहे, नाहीतर काय होतं नंतर बाहेरची हवा जाते आणि आपला केक आहे तो तिथंच स्टॉप होतो बेक होण्याचा. त्याच्यामुळे आपल्याला तीस ते पस्तीस मिनिटांनी चेक करायचा आहे. आता इथं आपल्याला केक आहे तो थंड करून घ्यायचा आहे. थंड झाल्यावरच आपल्याला ह्या कुकरच्या भांड्यामध्ये डिमोल्ड करायचा आहे. इथं आपला केक आहे तो आता थंड झालेला आहे. तर आता कुकरच्या भांड्यामध्ये आपण काढून घेऊया. तर इथं आता मी एक असं ताट घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये हा केक बघू शकता पटकन असा निघत आहे. आपण बटर पेपर लावल्यामुळे पटकन असा हा केक आहे तो निघतो. तर बघू शकता मस्त असा बेक झालेला आहे. नाही आपण इथं ओव्हनचा वापर केलेला आहे तरीसुद्धा आपला केक आहे तो छान असा बेक झालेला आहे. तर बघू शकता कुकरचा भांडा पण एकदम क्लीन असा आहे. तर बघू शकता मस्त असा स्पॉन्जी झालेला आहे आणि कलर पण अप्रतिम आलेला आहे आणि बघू शकता मस्त असा फुललेला आहे. आता इथं आपण हा केक आहे तो कट करून घेऊया. तर थंड झाल्यावरच आपल्याला कट करायचा आहे. गरम असताना कट करू नका, नाहीतर काय होतं गरम असताना कट व्यवस्थित होत नाही. आता इथं मी अशा प्रकारे कट करून घेते. तर बघू शकता मस्त असा कट पण होत आहे, अजिबात त्याचे तुकडे वगैरे काही पडत नाही किंवा चिवट वगैरे झालेला नाही. मस्त असा केक आपला घरच्या घरी मॅंगो केक तयार झालेला आहे. तर मँगोचा सीझन अजूनही चालू आहे. तर तुम्ही अशा प्रकारे हा केक आहे तो पटकन तुमच्या मुलांना बनवून देऊ शकता. तर बघू शकता की किती स्पॉन्ज असा झालेला आहे, अप्रतिम टेस्ट तर लागते. नक्कीच हा तुम्ही हा केक आहे तो बनवून बघा, खूप छान असा लागतो.
आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि असेच माझ्या चॅनल कनेक्ट राहा, जेणेकरून माझ्या नवनवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. आणि अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल प्लीज सबस्क्राईब करा आणि शेजारीच बेल आयकॉन बटन आहे ते सुद्धा नक्की प्रेस करा, म्हणजे माझ्या व्हिडिओच्या नोटिफिकेशन सगळ्यात पहिल्या तुम्हाला येतील. तर चला आता नेक्स्ट व्हिडिओ भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.